प्रेस क्लब मूल आणि कर्मवीर महाविद्यालय मूलच्या वतीने सर्पज्ञान व त्याविषयी अंधश्रद्धा या विषयावर माहिती कार्यक्रम आणि मूल तालुक्यातील प्रसिद्ध सर्पमित्र तथा संजीवन पर्यावरण संस्था मूलचे अध्यक्ष उमेशसिंह झिरे आणि कर्मवीर महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर रनिता वाडके यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम चितेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत पार पडले. सापांविषयी माहिती, अंधश्रद्धा, विषारी की बिनविषारी, सापाने चावा घेतल्यास प्राथमिक उपचार अशा विविध विषयाची माहिती सर्पमित्र उमेशसिंह झिरे यांनी विद्यार्थ्यांना दिली. विद्यार्थ्यांनी मनात असलेले सापांविषयीचे विविध प्रश्न उपस्थित केले, त्याचे निराकरणही झिरे यांनी विद्यार्थ्यांना केले. यावेळी मंचावर प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष शशिकांत गणवीर, उपाध्यक्ष अमित राऊत, सदस्य निलेश रॉय, कर्मवीर महाविद्यालयाचे प्राध्यापक कराडे, प्राध्यापक मांडवकर, प्राध्यापक कमलेश नागोसे, प्रेस क्लबचे पदाधिकारी, सदस्य आणि संजीवन पर्यावरण संस्थेचे पदाधिकारी, सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आम्ही हॉस्पिटलला का जातो हा एक गोष्ट लक्षात घ्या की विषारी असो बिनविषारी साप असो, आम्ही हॉस्पिटलला का जातो हा एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की जर बिनविषारी सापाला ते एएसव्ही दिलं तुम्ही, कारण ते विषापासून बनलेलं असतं, पाच दहा जर दिला, आता नवीन सर्क्युलर नुसार हॉस्पिटलमध्ये दिलेलं आहे की विषारी साप असेल तर तुम्ही दहा एएसव्ही डायरेक्ट लावा. दहा एएसव्ही म्हणजे भरपूर, म्हणजे शंभर एम एलचा एक डोस झाला एका सलाईनमध्ये. त्याचे दुष्परिणाम असे, विषारी असेल तर तो काम आहे त्याचा, कारण तुमच्या शरीरातलं विष दूर करण्यासाठी त्याचा काम पडत आहे, म्हणजे तो कामात येत आहे. पण जर बिनविषारी साप असेल आणि त्याला जर इंजेक्शन जात असतील ते, तर त्याचे परिणाम होतील समोर भविष्यात, महिन्या दोन महिन्यात दिसणं कमी होणार, म्हणजे डोळ्यावर परिणाम होणार, इम्युनिटी पॉवर, रोगप्रतिकार शक्ती तुमची कमी होणार. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी होते नजर किंवा स्पर्म, एक सगळ्यात मोठी गोष्ट जे माझी ट्रेनिंग झाली ठाणे मुंबईला, तज्ञ डॉक्टर त्यांनी सांगितलं होतं, सगळ्यात मोठा त्याचा गंभीर परिणाम होणार आहे. मुलं असतील किंवा मुले होतील, जे स्पर्म्स असतात ते स्पर्म जर डेड झाले तर आयुष्यात त्या व्यक्तीला मुलं बाळ होणार नाही, तरुण मुलगा असेल त्याला मुलं होणार नाही. असे वेगवेगळे परिणाम त्या सर्पदंशाचे होतात. आता.